नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कांदा भावामध्ये काही बाजार समित्यांमधून चांगली सुधारणा होत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन ही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच सात ऑगस्टचे आहेत. तर बाजार समिती आहे सोलापूर, आवक आले तेरा हजार सातशे सत्तेचाळीस क्विंटलची, किमान आहे तीनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण आहे दोन हजार चारशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कराड, आवक आलेले नव्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार पाचशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली आहे तीस क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार दोनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार सहाशे रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.